Hi, welcome back to our channel. आणि आता आम्ही आलो हरिओम पराठा हाऊसमध्ये. घरात जेवण केलेलं असून पण आलू पराठा खाण्याची हिंमत या माणसामध्ये. आलू पराठा खायला आला, त्याला घरचा आलू पराठा अजिबात आवडत नाही ना.
हरिओम हरिओम पराठा इकडे यायचं, मस्त आहे, जबरदस्त.
म्हणून घरचा डाळ भात नको झाला.
मध्ये काय येतो माहितीये का? तर इथे बटाट्याचा परोठा एक नंबर मिळतो, तुम्ही बघू शकता. आणि सगळ्यात मेन म्हणजे इकडे येण्याचं कारण हे ह्यांच्याकडे व्हरायटी व्हरायटी ऑफ परोठे आहेत आणि ह्यांच्याकडे व्हरायटी ऑफ चटणीज आहेत. तर तुम्ही ह्याच्यामधलं कुठलंही काही घेऊ शकता आणि ते कितीही घेऊ शकता. आणि त्यासोबत बटर असतो, अमूल बटर, सोबत कर्ड असतो आणि लोणचं आहे, गोड चटणी आहे, हे कुठला तरी ठेचा आहे आणि ही एक ग्रीन चटणी आहे. अगेन ही एक कुठली तरी दहीमध्ये बनवलेली चटणी आहे आणि मस्त एकदम हेल्दी आणि एकदम टेस्टी. कधी पण या आणि ट्राय करा, मस्त आहे. आता तर मी काय करतोय, बटर फोडतोय आणि डायरेक्ट याच्यावरती टाकायचं असं मस्त.
तुम्हाला यायचं तुम्ही प्लॅन करा, माझं प्लॅन नाही प्लॅन माझं हे म्हणणं आहे.
असं बटर घ्यायचं मस्तपैकी आणि असं सगळीकडे लावायचं मस्तपैकी. यम्मी यम्मी. ज्याला बटर बिटर आवडतं ना एकदम मस्त, त्यांनी या, जबरदस्त आहे.
असं पण नाही बोलायचं, चला आपण जाऊया.
बर्थडेसाठी एवढी शॉपिंग केलेली आहे. दोन बड्डे, एक भावाचा बड्डे, एक भाऊजींचा बड्डे. दोघांनाही शर्ट घेतलेला आहे, केक घेतलेला आहे आणि आता पावभाजीची ऑर्डर दिली आहे. भाजीच घेणार आहे, पाव आम्ही बाहेरूनच घेतले आणि मग बड्डे सेलिब्रेशन करणार आहे. सो शॉपिंग करून झाल्याच्या नंतर मग आम्ही घरी आलो बड्डे सेलिब्रेशन करण्यासाठी. जवळजवळ 9:30 तरी आम्हाला वाजलेच असतील आणि जास्त कोणालाच बोलवलं नव्हतं, because त्याची पण तब्येत ठीक नव्हती. 2-3 दिवस झाले तो सुद्धा आजारी होता. म्हटलं की जाऊन देत, आम्हीच केक वगैरे घेऊन गेलो. आणि आम्हाला ना फार आवडतं असं कोणाचा बड्डे असेल तर केक वगैरे घेऊन जायला. आपल्या लोकांसाठी आपण थोडंसं या गोष्टी करू शकतो, जेणेकरून समोरच्या व्यक्तीला पण छान वाटतं. आणि कसं छोटंसंच बर्थडे सेलिब्रेशन, सगळे लोक येतात, भेटतात, त्याच्यामुळे छान सुद्धा वाटतं. आणि माझी मम्मी आहे इकडे, ती आता त्याची आरती करत होती आणि अवनीची घाई असते की मम्मी मला आरती करायची. तिला ह्या सगळ्या गोष्टी फार आवडत असतात. आणि ह्या फ्लोअरवरच्या आजी आहेत, ह्या काकी आहेत, त्यांच्याच मम्मीच्याच फ्लोअरवरती राहतात, त्यांना सुद्धा बोलवलं होतं.
बाकी कोणत्या नातेवाईकांना नव्हतं बोलवलेलं आणि छोटंसंच Birthday Celebration होतं त्यामुळे. आणि हे सगळे आमची बच्चा पार्टी होती की त्यांना म्हणजे केक कापायला किंवा ह्या सगळ्या गोष्टी लहान मुलांना म्हटलं की फार आवडतात. आणि तो पण कुठे बाहेर गेला नव्हता, त्याचे मित्र पण त्याला बोलवत होते, तर तो बरं नसल्यामुळे कुठे जास्त गेला सुद्धा नाही तो. आणि त्याच्यानंतर आता इकडे मी आरती करते आणि त्याच्यानंतर मग अवनी करणार होती आरती. मला परत मम्मीला म्हटलं की बाहेरून काय आता पावभाजीच आणलेली आहे, सो तीच आता आपण खाऊन घेऊयात, कारण का घरी करायला मम्मी पण कामाला जाते, त्याच्यामुळे तिला पण जमत नाही या सगळ्या गोष्टी करायला. तिला म्हटलं की डाळ भात पण नको, आता डाळ भात पण खायचा तर कंटाळा आलाय, सो डाळ भात नको, आपण पावभाजीचीच ऑर्डर करू आणि पावभाजीच खाऊ. मग 3 पावभाजी आणली होती आणि 4 लाद्या पाव आणले होते. ते आम्हाला 6 जणांना इनफ होते, कारण दुसरं कोण नव्हतं आमच्या व्यतिरिक्त, आम्हीच घरातलेच होतो पावभाजी वगैरे खाण्यासाठी. आणि आता इकडे Birthday Celebration करतोय.
Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear Nikhil, happy birthday to you. May God bless you, may God bless you, happy birthday to you. बघ इकडे, इकडे.
ही आहे आमची पावभाजी जी आम्ही बाहेरून ऑर्डर केली होती आणि आता आम्ही सगळेजण मिळून पावभाजी खाल्ली आणि मग आम्ही आमच्या घरी आलो. हा व्हिडिओ आता मी इथेच एंड करते. जर तुम्हाला आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. भेटूयात आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत.